Come inside
No.
please ना बेबी, पाऊस येतोय. तू बघ किती खराब करून ठेवलंयस.
No. ये ये
पटकन हँडवॉश कर, चल लवकर आता. अगं बस ना आता, किती खेळणार बरं? नको नको, ती सायकल खराब होऊन जाईल ना पिल्ला, नको ना बाळा. मी सगळं आवरलं होतं बरं का, सगळं क्लीन केलं होतं. वरतून पाऊस येतोय, तू आजारी पडणार ना, डॅडा रागवतील मग मम्मावरती पुन्हा. चल मध्ये ये, चल बस झालं आता, हँडवॉश कर लवकर, हँडवॉश कर, वरतून पाऊस येतोय.
करती करते
मग चल.
तुला करते ना पावसामध्ये.
पावसामध्ये करते?
हो,
पावसामध्ये तू पण ओली होणार ना मग.
ठीक आहे, होते ना ओली.
चल ना बाळा, प्लीज ना. हे बा, ही मुलगी मला ना अशीच परेशान करत असते नेहमी, बिलकुल ऐकत नाही.
ही पण.
मी मी पण परेशान करते का तुला?
हो.
मी काय केलं तुला?
काय केलं तुम्हाला बंडे?
काय म्हणजे ही माझं बिलकुल ऐकत नाही,
ही मला बिग आहे गोडा आता गोडा
अशी ओरडते बघा.
अशी बोलायचं बघा.
आणि गोड पण तेवढीच आहे ससा.
गोड पण चवली स्वतः.
<laughs> आता ही ऐकणार नाही, वरतून पाऊस येतोय.
ही आता ही ऐकलं नाही, पण वरतून वाव येतोय.
बस मा मी म्हटलेलंच रिपीट करायचं का?
मी ब मी बदल विजिट करायचं का?
<laughs>
काय काय तुझं नाव आहे? माझं नाव पिचका आहे. तुझं नाव काय सांग बरं?
माझं नाव प्रिया आहे.
आणि तुझं नाव?
माझं तुझं सांग, what is your name?
My my name is
हम्म काय काय तुझं नाव सांग.
my name is Prishka Dnyaneshwar Kale Khandirao.
हां, अजून?
Chocolate chocolate झाले माझे.
I am a I am a सांग ना, I am a
Hand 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 fit and girl, fit and girl.
I lived in,
आणि
बोल ना.
बोला.
आता नाही, आता सगळं खेळण्यात लक्ष आहे या बॅड गर्लचं. आणि अशी करते बघा. काय करायचं इथं सांगा, सांगा तुम्ही, असं काय करायचं हिचं सांगा बरं, काय करायचं हिचं?
अशी करते बघा. काय करायचं माझं हे? काय करायचं?
ही अशीच करते बघा.
बस तिकट
गॅलरी सगळी खराब करून टाकली बघा, बघा किती खराब केली बघा.
बघा, किती खराब केली बघा.
त्याच्यामुळे मी हिच्यासाठी, हिच्यामुळे ना मी झाडं आणत नाही जास्त, कारण ही अशी कारनामे करून ठेवते. घरामध्ये पण खूप पसारा पांगवते, खूप परेशान करते मला. आता मग अशीच मी सगळं घर आवरलं आणि गॅलरी पण आवरली होती, तर पुन्हा हिने सगळं खराब करून ठेवलं. ओ my God, तुझ्या मागून केसांना पण माती लागली आहे. Bad girl. No no no, माझी Prishka is a very good girl है ना baby? Sir come inside, come inside. कुठे कुठे माती लावली तुम्हाला बघू दे एकदा. बाबा, तोंड पण भरून ठेवलं सगळं, केस पण भरून ठेवले, सगळं अंग भरून ठेवलं. बाबू बघा बघा, हँड बघा, हँड.
दाखव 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 दाखव.
काय दाखव माकू, चल पटकन.